परभणी शहरातील शाही मस्जिद ते ग्रेन कॉर्नरपर्यंतच्या रस्त्याचे काम हॉट मिक्स पद्धतीने केल्या जात आहे. मागील कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम व्हावे अशी नागरिकांची मागणी होती आणि ही मागणी आता त्यांची पूर्ण होत असताना संबंधित रस्त्याचे काम मात्र अत्यंत निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे दिसते. हा रस्ता मोठ्या प्रमाणात रहदारीचा असून येथून मोठमोठाली वाहने वाहतूक करतात. त्यामध्ये ट्रक सारखी अवजड वाहनेसुद्धा या रस्त्यावरून ये जा करतात. त्यामुळे हा रस्ता भक्कम होणे गरजेचे आहे. परंतु सदर रस्त्यावर फक्त एक ते दीड इंच हॉटमिक्स टाकून हे काम उरकले जात आहे. त्यामुळे या रस्त्याच्या हा रस्ता किती मजबूत होईल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या प्रकरणी आयुक्त व माननीय जिल्हाधिकारी यांनी तात्काळ दखल घेऊन सदरील काम हे चांगल्या पद्धतीने व्हावे अशी मागणी नागरिक करत आहे.